हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढण्याकरिता मतदार जनजागृतीसाठी स्वीप कक्ष किनवटच्या वतीने किनवट येथील शिवाजी महाराज चौकामध्ये सादर करण्यात आलेल्या मी मतदान करणारच या पथनाट्याला मोठा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी स्वीप कक्ष प्रमुख तथा गट शिक्षणाधिकारी सुभाष पवने, डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, प्राध्यापक डॉक्टर पंजाब सेहरे, रमेश मुनेश्वर, ग नु जाधव, रुपेश मुनेश्वर, शाहीर नरेंद्र दोराटे, साहेबराव वाडवे यांनी सादर केलेल्या मी मतदान करणारच या पथनाट्याला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी शेवटी मी मतदान करणारच अशी शपथ घेतली. मतदारात जनजागृती व्हावी, मतदानाची टक्केवारी वाढावी, दिव्यांगांना विशेष माहिती व्हावी या उद्देशाने सहाय्यक जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली किनवट व माहूर तालुक्यात जनजागृती करण्यात येत आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
हा चला बरं, चला.
त्याच्यामुळे सहजच चांगला ना सगळे कपडे वगैरे.
हा चला मग, चला बरं.
आज सुट्टी आहे, चला चला चला.
आणि एक सांगतो, सकाळपासून जायचं, मस्त दिवसभर ऐश करायची, मजा करायची.
हा, हे बघा, निवडणूक आहे आज. लक्षात घ्या. हा, सुट्टी आहे, मतदानाची सुट्टी आहे, ऐश करायची.
मतदानाची सुट्टी आहे ना, मस्त पैकी मजा करायची.
हा, भरपूर.
बरं बरं, ते सगळी व्यवस्था, ते PH सगळी व्यवस्था केली ना, ते आपलं आलं नाही कुठे हा?
आला, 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 इकडे इकडे इकडे.
अरे चल ना, हा चला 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 मग चला, सगळं जाणार मतदान करायला.
चला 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 चला, आज सुट्टी आहे, मस्तपैकी ऐश करू, एन्जॉय करू.
चला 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 चला. हा आहे आहे सगळं आहे.
घेतला घेतला. पाण्याच्या
आहे सगळं आहे, सगळं आहे.
हो, अगदी अगदी अगदी.
हो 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 हो, चला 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 चला. हा हा हॅलो हॅलो, चाललो आम्ही मजा करायला पार्टीला.
नाही नाही साहेब, आज सुट्टी आहे.
अरे ही सुट्टी तुम्हाला मजा करण्यासाठी, आनंद करण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी नाही.
मग कशासाठी आहे नेमकं?
अरे ही सुट्टी 18 एप्रिलची सुट्टी तुम्हाला मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्यासाठी आहे.
साहेब, हे बघा, लक्षात घ्या, बऱ्याच दिवसानं हे मतदान आलं आणि त्या मतदानाच्या अनुषंगाने एक दिवसाची सुट्टी भेटली आणि ती सुट्टी आम्ही एन्जॉय करण्यासाठी चाललो. मधातून मतदानाचं नाव करू नका, सुट्टी या साहेबांच्या नादी लागू नका.
थांबा मित्रांनो, थांबा. अरे थांबा, गडबड करू नका, तुम्ही चुकता. आपल्या देशाचा राष्ट्रीय मोठा महात्योहार दिवस आहे आज, मोठा सण आहे, लोकसभेचं सार्वत्रिक निवडणूक आहे आणि ही सुट्टी तुम्हाला मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्यासाठी आहे.
हा हा, ते वाचलं
आणि का नेमकं काय
काय होतं मतदान केल्यानं काय होतं?
तुम्ही मतदान केल्यानंतर तुमचे जे हक्क अधिकार आहेत ते तुम्हाला मिळवता येईल, तुमची लोकशाही तुम्हाला बळकट करता येईल.
पण मी काय म्हणतो, आमच्या चौघाच्या मतदानानं न केलं काय फरक पडणार असा?
चौघाच्या नाही, एका एकाच्या मताने फरक पडते, नक्की पडते.
हा बर,
एका एकाने नाही, सगळ्यांनी. आणि तुमच्या मित्र मैत्रिणीला सुद्धा तुम्ही जाऊन सांगा मतदान केलंच पाहिजे.
हा
हो का?
तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र शासनाने तुम्हाला एक ओळखपत्र दिलं.
हो हो,
ते ओळख म्हणजे तुमची खरी मतदानाची ओळख आहे.
बर
तुम्ही
अरे फार बरं झालं तुम्ही आलात ते.
हो साहेब, हा
आमचा गाडीवाला तयार होता, आम्ही गोव्याला चाललो होतो.
हो
बाबा तुमचे उपकार लाख लाख. चला रे, आधी आपण मतदान करूया.
काय करायचं माझ्या ऐकला का?
तुम्हाला एक शब्द देतो, एक लक्षात घ्या, आपण चौघ जाऊन मतदान करणार, आपल्या घरच्यांनीला घेऊन जाणार, शेजारा पाजाराला सांगणार,
बरोबर
18 वर्ष झालं ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आलं त्यांना सुद्धा आम्ही मतदानाला घेऊन जाणार.
आलेलं आहे.
साहेब मी काय म्हणतो, ते आमचे काय कॉलेजचे मित्र तिकडे गावाकडेच आहेत, तिकडे कॉलेजला आहे, आलेच नाही ते, त्यांना फोन करून बोलू का?
त्यांना बोलवून घेतलं पाहिजे.
जमते का फोन करून बोलू?
त्यांना बोलून घ्या.
हा
बाहेर कामानिमित्त जर बाहेरगावी कोणी गेला असेल त्यांना बोलून घ्या.
हा बोलून बघू का?
कोणी आजारी असेल, दुसऱ्या दवाखान्यात गेला असेल, दवाखान्यातल्याला बोलून घ्या.
हो का?
आपला नातलग जर बाहेर गावी गेला असेल त्यांना बोलून घ्या.
बरं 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 बरं
आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा.
बरं ठीक आहे साहेब.
याच्यासाठी मी तुम्हाला सांगायला आलो, कळालं का?
साहेब तुम्हाला सांगतो,
बाबा बरं साहेब, आम्हाला कळालंय खरंय का?
हा
अहो दुसऱ्याच्या नावावर मतदान करता येतं का? अरे बापू, आम्हाला सांगितलं होतं सर.
जे कोणी सांगत असेल असं ते खोटं आहे, लक्षात ठेवा.
खोटं आहे. म्हणलं तुला मी म्हणलो की नाही करता येत नाही म्हणून.
हो हो बरोबर आहे. तर
बरोबर बोलले.
दुसऱ्याच्या नावानं मतदान
निपक्षपणे आम्ही आता मतदान करणारच, आम्ही मतदान करणारच.
मतदान करणार.
चला रे मतदान करण्यास, अरे चला रे मतदान करण्यास, अरे मतदान करण्यास, मतदान करण्यास.
मला थोडस
भाऊ, इलेक्शन आहे आता.
मग मजा नाही, रोजच मला देणार आहे.
हो, जे देईल आपल्याला नोट त्याला माझा वोट.
हा साला देऊ आपण बरं देणार आहे.
मी आलो रे.
बरं, कसं ठरवलं मग आता?
जे नोट देईल त्याला वोट भाऊ.
हा बस,
मी तर नाही करत मत तुझं.
मी तुझ्यासोबतच आलो.
अरे अरे अरे, काय चालू आहे? अरे काय चालू आहे तुमचं? इकडे लक्ष द्या, काय चालू आहे तुमचं?
अरे पार्टी आहे भाऊ.
अरे पार्टीचा दिवस नाही आज.
बोलूच नका.
अरे नाही, ऐका तुम्ही, मला अरे तुमचा माझा ऐकून घ्या थोडं.
अरे आमचं आहे का? तुम्ही चुकलं.
लक्ष द्या, लक्ष द्या इकडे थोडं.
हा काय
तुम्ही लक्ष द्या. दारू पिऊन घरी बसण्याचा असा मिळण्याचा दिवस नाही.
मग काय?
दारू कोणाकडून पिऊ नका, कोणाच्या प्रलोभनाला बळी पडू नका, कोणाकडून पैसे घेऊ नका.
हा हा बरं.
अहो आज काय माहिती आहे का तुम्हाला?
हा सांगा ना.
आपल्या देशामध्ये आज लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका आहेत.
बरोबर आहे. हो ऐकलं
लोकसभेचं ऐकलं
माहित आहे,
अहो, ऐकलं ऐकलं नाही. तुम्हाला कोणीतरी बॉटल दिली, अशी बॉटल घ्यायची नाही,
माहित आहे.
हे नाही घ्यायचं,
पैसे घ्यायचे नाही, प्रलोभनाला बळी पडायचं नाही.
थांब, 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 थोडा थोडा. भाऊ,
हा,
आतापासून मी पिणारच नाही.
मतदान मी करणार नाही.
मतदान केलंच पाहिजे.
माझ्या मागण्या आहेत,
हा,
मागल्या.
माझ्या सगळ्या मागण्या मान्य करा, मग मी मतदान करतो.
बरं, कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या सांगा बरं.
पहिली मागणी भाऊ, हे जादूवाले रस्ते बंद करा.
हा,
हा, हे रस्ते खड्डे कसं नाही बरं का, जादू कसे
बरोबर. हा, हा, हा,
जादूवाले मी घरून जातो, रस्ता सरळ राहतो भाऊ.
हा, हा,
पट्टीत गेलो, वाकडा तेकडा वाकडा तेकडा, हे जादूचे रस्ते सरळ करा.
तिथून वापस येताना असे रस्ते नाही पाहिजे आपल्याला.
तुम्हाला हा
भाऊ, घरी गेली की नाही बायको मारते, मला संरक्षण पाहिजे भाऊ, नाही तर मी नाही करत भाऊ.
असं मारणारच आहे. बरोबर बरोबर.
चांगल्या मागण्या आहे, माझा पाठिंबा आहे ना
असंच केल्या. वा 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 वा. भाऊ, तुम्ही लक्षात ठेवा, तुमची थोडीशी जागेवर येऊ द्या.
हा, काय सांग.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.